नमस्कार शिक्षक मित्रांनो, आता आपण जे ऑनलाईन सेवा पुस्तक आपल्याला करायचं आहे ते कशाप्रकारे लॉग इन करायचं आहे त्याबाबत आपण व्हिडिओ बघणार आहोत. सर्वप्रथम ही वेबसाईट तुम्हाला याची लिंक मिळालेली असेल व्हॉट्सअप ग्रुपला. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता कर्मचारी लॉगिन आहे. सर्वप्रथम कर्मचारी लॉगिनला क्लिक करायचं. त्याच्यानंतर पंचायत समिती हाच ऑप्शन राहू द्यायचा. त्याच्यानंतर आपली पंचायत समिती निवडा. जशी की माझी आता पंचायत समिती वाडा आहे, मग मी पंचायत समिती वाडा निवडतो. त्याच्यानंतर विभाग स्तर म्हणजे आपण कुठे काम करतो. जर तुम्ही <clears throat> वरीलपैकी ऑप्शनपैकी कुठे काम करत असाल तर तिथे करा. मी शाळेवर काम करतो म्हणून मग मी शाळा चूज करेल. कार्यालय निवडा. कार्यालय म्हणजे आपल्या शाळेचं नाव, किंवा तुम्ही जर दुसऱ्या डिपार्टमेंटला असाल कुठे तर तुम्ही ते निवडू शकता. आता मी माझ्या शाळेचं नाव इथे शोधतोय. थोडासा वेळ लागतोय हे नाव शोधायला, पण पर्याय नाही. हे मिळालं आहे बघा. आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं आपला शालार्थ क्रमांक टाकायचा आहे, जो की मी माझा टाकतो. आणि त्याच्यानंतर हा खालचा जो कॅप्चा आहे तो त्याच्यात आपल्याला भरायचा आहे, तो भरून घ्यायचा. आणि लॉग इन या बटनावर क्लिक करायचं. लॉग इन केल्यानंतर बघा अशा प्रकारे लॉग इन होऊन जातं. काही अडचण नाही, दुसरा काही हे नाही आहे. आणि एवढ्या सगळ्या गोष्टी भरायच्या आहेत. धन्यवाद. फक्त लॉग इन कसं करायचं याविषयी हा व्हिडिओ होता. बाकीची माहिती कशी भरायची त्याविषयी नवीन व्हिडिओ बनवतो मी. धन्यवाद.